हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मोठ्या जल्लोषात विराजमान झालेत. प्रेरणादायी आध्यात्मिक वक्त्या जया किशोरी यांच्या हस्ते मंत्रोच्चारात बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली. ढोलताशांच्या गजरात काढलेल्या मिरवणुकीत हजारो भाविक सहभागी झाले. दरवर्षीप्रमाणे सकाळी विधिवत पूजा व आरतीनंतर रत्नमहाला येथे बाप्पाचे आगमन झाले. येत्या 10 दिवसात विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम होणार असून भाविकांना बाप्पाच्या दर्शनासाठी आवाहन करण्यात आलंय.
भारतातील पहिला गणपती भाऊ रंगारी गणपती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपल्यासोबत पुनीत बालन जे आहेत, नेमकं काय सांगाल याचं?
आनंद वाटतोय की ज्या क्षणासाठी आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघतो ती क्षण आज आली आहे. आगमन मिरवणूक झाल्यानंतर लाडका बाप्पा आपल्या महालात विराजमान झालाय आणि प्राणप्रतिष्ठापना ही जया किशोरी यांच्या हस्ते आता संपन्न झालाय. भाविकांसाठी आता रांग सुरू झाली आहे दर्शनाची. आनंदाचा उत्साह आहे.
नेमकं यावर्षी मिरवणुकीचं वातावरण कसं होतं किंवा मिरवणुकीचं काय स्वरूप होतं?
मिरवणुकीची वातावरण म्हणजे नेहमी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही त्याच उत्साहात आणि जल्लोषात ढोल ताशा पथकांच्या गजरात मिरवणूक संपन्न झाला आणि पुणेकर आणि भाविक यांनी त्या मिरवणुकीचा आनंद घेतला.
एक मोठं प्रबोधनाचं माध्यम म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे. डीजे मुक्त दहीहंडी असेल किंवा डीजे मुक्त जी मिरवणूक असेल गणपतीची, त्या संदर्भात नेमकं काय सांगाल?
मी एवढं सांगेल की 30 ते 35% मंडळ हे डीजेवरनं पारंपरिकवर कन्वर्ट झाले. मी म्हणेल की परिवर्तनची सुरुवात आज या वर्षीपासून सुरू झाली. पुढच्या 5-6 वर्षात नक्कीच तुम्ही बघणार की पुण्याचा हा गणेशोत्सव, वैभवशाली गणेशोत्सव हा डीजे मुक्त होईल.
नेमकं आता गणेश भक्तांना नेमकं काय आव्हान कराल किंवा काय सांगाल?
सर्व गणेश भक्तांना पहिल्यांदा मी शुभेच्छा देईन या गणेश उत्सवाची आणि गर्दी खूप असणार आहे. प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्यावी, महिला आणि लहान मुलांची पण काळजी घ्यावी.